घेता तुम्ही मिळवली म्हणजे देशद्रोह केलेला आहे, हा आरोप त्यांच्यावरती लागला. दोन हजार पंचवीस ला या पंचवीस सप्टेंबरला ज्यावेळेस चोवीस ला घटना घडली, पंचवीस ला सोनम वांगचुक म्हणतात की माझ्या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं आहे, त्यामुळे पोलीस सैनिकांना, प्रशासनाला आणि आपल्या सहकाऱ्यांनाही सांगतात की आपण इथे थांबावं. पोलिसांना म्हणतात तुम्ही अतिरेक करू नका आणि आपल्या कार्यक्रम कार्यकर्त्यांना म्हणतात की तुम्ही शांततेने आंदोलन करा. आणि हे निवडावं म्हणून तो पंचवीस तारखेला आपलं अनशन सोडतात आणि आपल्या गावी जातात. सव्वीस तारखेला त्याच्या घरी पोलीस पोहोचतात, त्याची पत्नी घरी नसते, त्यांना अरेस्ट करतात, नेतात. विमानामध्ये लादण्याआधी त्याच्या पत्नीला पोलीस फोन करतात आणि सांगतायत की आपके हस्बैंड को हमने अरेस्ट कर लिया है, जैसे ही जोधपुर के एयरपोर्ट पे ये विमान लैंड हो जाएगा हम आपके पति से आपकी बात करवा देंगे. पाच दिवस झाल्यानंतरही त्याच्या पत्नीसोबत सोनम वांगचुकची भेट करून देण्यात आलेली नाही, संवाद करून देण्यात आलेला आहे. हा कुठला तंत्र आहे? कुठल्याही व्यक्तीला अरेस्ट करताना त्याच्या डिटेन्शनचं कारण सांगावं लागतं परिवाराच्या लोकांना, ते सांगितलं गेले नाही. म्हणजे एका अर्थाने या सगळ्या बाबी करत असताना आपण बघ्याची भूमिका घ्यावी का?
और उसके बाद इस देश में गोडसे की बाढ़ आ गई है. किसी गोडसे ने फिर पानसरे की हत्या की, किसी गोडसे ने कलबुर्गी को मार डाला, किसी गोडसे ने लोया को, जज लोया को मारा और कल एक गोडसे ने जिसके हाथ में जूता था, उसकी मंशा थी कि उसके हाथ में पिस्तल भी नहीं होती, वो गोली चला देता. और उस गोडसे ने सुप्रीम कोर्ट में जाकर चीफ जस्टिस गवई को फेंक के मारा. और ऐसे गोडसों की बाढ़ जो है इस देश में आ गई है. किसानों का आंदोलन जब हुआ तो उनको खालिस्तानवादी कहा गया. और क्या ये किसान इस देश के लोग नहीं है, नागरिक नहीं है? मणिपुर के लोग रास्ते पे आए, क्या वे इस देश के नागरिक नहीं है? मणिपुर में महिलाओं को कपड़े उतार के उसकी बजट निकाली गई. क्या वो महिला इस देश की नागरिक नहीं है? क्या लेह लद्दाख की जनता जो पांच सालों से अपनी डिमांड मांग रही है, अलग राज्य की डिमांड कर रही है, सिक्स शेड्यूल की डिमांड कर रही है, क्या वे इस देश के नागरिक नहीं है? आज इस देश में जो जो लोग अपने हक अधिकारों के लिए रास्ते पे आते हैं, उनको यहाँ के गोडसे जो है गोलियों से भून देते हैं. ये गोडसे पुलिस में भी है, ये गोडसे हर जगह है, ये गोडसे ट्रेन में भी चलते हैं और उनके दिमाग में आया तो किसी मुसलमानों को, पांच पांच मुसलमानों को कत्लेआम कर देते हैं. ऐसे गोडसों से ये देश भरा है. और बाबा साहब ने जो कहा था, we the people of India, ये डेमोक्रेसी जो दी थी, हम ये देश के नागरिक जो है क्या ऐसे ही देखते रहेंगे, ऐसे ही मर जाएंगे? साथियों, सोनम वांगचुक के लिए देश में सभी जगह उनके समर्थन में लोग रास्ते पे आ रहे. देश का एक बेहतरीन इंसान जो है, देश का एक बेहतरीन साइंटिस्ट जो है, जो सालों साल में पैदा होते हैं, ऐसे लोगों को जो देशभक्त है उनको जेलों में ठुसा जा रहा है. उनकी रिहाई के लिए हम लोग यहाँ बैठे हैं. आप सब लोग यहाँ सुबह से यहाँ बैठे हैं. हम सब डिमांड करते हैं कि सोनम वांगचुक जी को जल्द से जल्द रिहा किया जाए, सिक्स शेड्यूल को लागू किया जाए और लेह लद्दाख को लद्दाख को संपूर्ण राज्य का दर्जा दिया जाए. इससे हम ये डिमांड करते हैं. और जिन्होंने इस विचार में जस्टिस गवई के तरफ जूते फेंके हैं, उस विचारों का भी हम निषेध करते हैं. और मैं यही रुकता हूँ. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
माननीय सदस्य, आपण या ठिकाणी आणि भगिनींनो, आपण शांतपणे सकाळपासून पाच वाजेपर्यंत या ठिकाणी बसून या आंदोलनाला सक्सेस केलेला आहे, त्याबद्दल मी आपली आपल्या सर्वांची आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.
सोनम वांगचुक को रिहा करो, सोनम वांगचुक को रिहा करो, सोनम वांगचुक को रिहा करो, सोनम वांगचुक को रिहा करो. लद्दाख को लद्दाख को राज्य का दर्जा दो, दर्जा दो, दर्जा दो, लद्दाख को राज्य का दर्जा दो, लद्दाख को राज्य का दर्जा दो. सोनम वांगचुक को रिहा करो,
सेंट्रल गव्हर्नमेंट मुर्दाबाद, सेंट्रल गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मोदी गव्हर्नमेंट मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. सोनम वांगचुक को रिहा करो, सोनम वांगचुक को रिहा करो.
ते भाजपाला चांगलं यश मिळावं, त्या जनतेला आपल्या विश्वासात घ्यावं आणि आपण निवडून यावं यासाठी दिल्या गेलेली ती गोळी होती. परंतु आता पाच वर्षाचा कालावधी लोटला आहे आणि परत चुनाव येणार आहे, निवडणुका होणार आहेत. परंतु त्या निवडणुकाआधी सोनम वांगचुक नावाचा माणूस रस्त्यावरती उतरतो होय, आपल्या माणसांना रस्त्यावरती आणतोय आणि सरकारला जबाब विचारतो. त्यासाठी सोनम वांगचुकला बिलकुल थारा द्यायचा नाही ठरलं. दहा सप्टेंबरला सुरू झालेलं आंदोलन तेवीस चोवीस तारखेला त्या आंदोलनामध्ये बसलेले सोनम वांगचुक सोबत बसलेली काही मंडळी आहे, दोन माणसं खूप सिरियस होतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. हा नेणा नेण्याचा प्रसंग आहे, नेताना जो प्रसंग आहे त्या परिसरामध्ये जमलेली सगळी जनता बघते आणि तिथे असणाऱ्या तरुणांचा रोष सरकारवरती फारून येतो आणि ते मग रुद्र होतात आणि विचारतायत. हे विचारायला गेलेल्या लोकांवरती पोलीस प्रशासन लाठीमार करतंय. आता लाठीमार झाल्यानंतर तरुण आहेत, काय करणार, त्यांनी थोडंसं रेजिस्ट केलं असेल, ते रेजिस्ट त्यांच्या समस्यांचं मूळ बनलं. चार लोकांवरती गोळ्या झाडण्यात आल्या आणि मारून टाकण्यात आलं. पन्नास पेक्षा जास्त लोक जखमी झालेत आणि त्यापेक्षा तीन पटीने लोक अरेस्ट केल्या गेले आहेत. सोनम वांगचुक त्याच्यामधले एक. ही चार माणसं मेलेली आहेत, त्यामधला थारचिन जो आहे तो भूतपूर्व सैनिक आहे. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार सतरा या एकवीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्याने मिलिटरीमध्ये आपली सेवा दिलेली आहे. आणि कारगिल जे युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये या थारचींनी देशाला विजयश्री मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत, अशा असंख्य थारचींच्या प्रयत्नामुळे या देशाला विजयश्री मिळाली. अत्याचार अन्याय कोणावरती करताय सरकार? त्या लद्दाखी जनतेवरती, ज्या लद्दाखी जनतेने देशाच्या सेनेला कारगिल वॉर मध्ये मदत केली म्हणून देशाची सेना ती जिंकली, त्या थारचींवरती गोळी झाडण्यात आली. माहित आहे तुम्हाला कसं मारलं त्याला पोलिसांनी? त्याला अगोदर लाठांनी खूप झोडपलं, त्या झोडपल्यानंतर त्याला वाकला वाकायला सांगितलं आणि वाकायला सांगितल्यानंतर त्याच्या कमरेतून गोळी घातली, ही सरळ त्याच्या खांद्यातून बाहेर निघाली.
लद्दाखची जनता प्रश्न विचारते आहे की जून दोन हजार वीस मध्ये गलवान घाटीमध्ये ज्यावेळेस चीनी सैन्याने आक्रमण केलं त्यावेळेस भारतीय सेना ज्यावेळेस त्यांना रेजिस्ट करत होती त्या दरम्यान भारतीय सेनेचे वीस जवान मारले गेले. ते वीस जवान ज्यावेळेस मारले गेले तर देशाच्या कुठल्याही प्रशासनाने, अमित शहाने, सरकारने त्यांच्यासोबत लढा आणि त्यांना ठार मारा, गोळी चालवा असा आदेश दिला नाही.
त्यांचं ब्लॅकमेलिंग करेल किंवा त्यांना अंमलीत दाखवायचा प्रयत्न करेल. अशीच आम्ही मंडळी इथे काही घडवू शकतो आणि हे आपण नागपुरात घडवूया, ही आपली जबाबदारी आहे. ही नागपूरचं जे पोटॅन्शियल आहे, नागपूरची जी ऊर्जा आहे, ती रॉ ऊर्जा आपण रस्त्यावर उतरूया उतरवूया. आर एस एस, बीजेपी आणि त्यांचा जो कोअर ग्रुप इथला आहे जो एक पर्सेंटपेक्षाही कमी आहे, तो फक्त एका एका आणि एकाच बाबीला घाबरतो, ती बाब आहे आपली संख्या. आणि त्या संख्येनं जर आम्ही उत्तर दिलं तर हे आमच्या समोर कुठेच नाही, हे अगदी फू केल्यासारखे उडून जातील. या आशावादासह थांबतो. धन्यवाद. जय गुरु.
धन्यवाद सर. यानंतर मी आमंत्रित करते राष्ट्रीय बौद्धिक प्रमुख समता सैनिक दल आदरणीय प्रकाश दार्शनिक सर यांना, तिथे आपलं वक्तव्य आपल्या समोर ठेवते. प्रकाश दार्शनिक सर.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भगवान बसव आणि विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुण्यचरणांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. सेव्ह डेमोक्रेसी, सेव्ह नेशन या डेफिनेशनने, या युक्तीने, या संकल्पनेने मागच्या चार ऑक्टोबरला आणि कर्मचारी जिवंत असेल तर मग त्याच्या त्या मागण्या सुद्धा जिवंत राहतील. सातत्यानं या देशातल्या डेमोक्रेसीला क्रश करण्यासाठी यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. त्या यंत्रणेचे अनेक बळी गेलेले आहेत. मनाला येईल त्या पद्धतीने संकल्प राबवण्यात येत आहे. आणि छप्पन इंच का सीना अगर किसी में है तो केवल एक व्यक्ति में वही सच्चा देशभक्त है, बाकी सब देशद्रोही. उसके खिलाफ आवाज उठाने वाला जो भी है वो केवल देश देशद्रोही है, बाकी सब देशभक्त. अशा अनेक देशद्रोहांना त्यांच्या संकल्पनेनुसार त्यांनी मारलं. कलबुर्गी मारले गेले, नरेंद्र दाभोळकर मारले गेले. मार काय तर साधारणतः अर्धा किंवा एक किलो मटन
जे गाईचं आहे की नाही याची शहानिशा करण्यात आली नाही. त्या संशयावरून असंख्य जनतेने मोहम्मद अल्ताफला मारून टाकले. म्हणजे अर्धा ते एक किलो स्वतःजवळ मटण बाळगणं सुद्धा देशद्रोहासाठी चांगलं उदाहरण आहे. या देशामध्ये नोटबंदी झाली आणि साधारणतः एकशे पाच लोक मारले गेले एका लहरी चुकीमुळे, एका लहरी डिसिजनमुळे. परंतु मारल्या गेलेली जनता ही देशप्रेमी नव्हती, देशभक्त नव्हती, देशद्रोही होती असं सांगण्यात येतं, असं असं भासवण्यात. पुलवामामध्ये जवानांच्या ट्रकवरती आरडीएसने हमला होतो आणि एक्केचाळीस जवान मारले जातात. ते आरडीएक्स कुठून आलं? भारतीय पोलीस किंवा भारतीय यंत्रणा अजूनपर्यंत त्याचा शोध लावू शकली नाही. पहलगाममध्ये अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये टुरिझमचा आस्वाद घेणाऱ्या निरपराध माणसांना मारल्या गेलं. सेन्सिटिव्ह एरियामध्ये त्या परिसरात एकही पोलीस नसणं किंवा सुरक्षा रक्षक नसणं ही स्वतःमध्ये मोठी एक आश्चर्याची बाब आहे. सोनम वांगचूक काय देशद्रोही आहे? सोनम वांगचूक ज्या डिमांड घेऊन आलाय तो सोनम वांगचूकच्या नाही. दोन हजार एकोणवीस ला जम्मू काश्मीरला सेपरेट करताना ज्या तीन युनियन टेरिटरीज निर्माण करण्यात आल्या त्यामधल्या लद्दाखला राज्याचा दर्जा देण्यात येईल आणि दर्जा दिल्यानंतर त्याला संविधानाच्या अनुसूची सहाव्या अनुसूचीमध्ये टाकण्यात येईल. हा जो ठराव आहे, काय म्हणतात त्याला, वादा, भरोसा, हे मोदी आणि अमित शहानी केलं. दोन हजार एकोणवीस मध्ये होऊ घातलेलं इलेक्शन त्या
सोनम वांगचूक यांनी पर्यावरणासाठी जो लढा दिलेला आहे लेह लद्दाखला, त्यासाठी सरकारने त्यांना काही वर्षा अगोदर पुरस्कार दिलेला होता. परंतु आज परिस्थिती बघा मित्रांनो, ज्या माणसांनी पर्यावरणासाठी आपल्या लेह लद्दाखसाठी जो प्रयत्न केलेला आहे किंवा त्या माणसालाच काल परवापासनं दोन तीन दिवसापासून अरेस्ट केलेला आहे विदाउट एनी इन्फॉर्मेशन, आणि आज पर्यंत ते कोठडीवर आपल्या त्याच्यामध्ये आहे. हा जो न्याय आहे, हा जो कायदा आहे तो त्याच्या हातामध्ये आहे.